सत्कार केला जातो आहे.
हॅलो, आजच्या या संपूर्ण सामन्यासाठी पूर्ण आपला दिवस खर्ची टाकण्याचा आणि संपूर्ण कार्यक्रमासाठी मोलाचं योगदान देण्याचं काम ज्यांनी केलं ते रघुनाथ पाळेकर यांचा सत्कार शिर्शी गावचे ज्येष्ठ नागरिक रंगराव भोसले मामा यांच्या हस्ते होत आहे.
आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्या माध्यमातून आमच्यासारख्या समालोचकाला खऱ्या अर्थाने या स्पर्धेमध्ये आपण बघू शकाल, ज्यांनी समालोचक सौजन्य दिलं, तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके अर्थात संतोष भाऊ जाधव यांचा देखील या व्यासपीठावरती शुभ सत्कार केला जाईल. DR Patil रिक्षा चालक मालक संघटना नवी मुंबईचे अध्यक्ष आहेत आणि त्यांचा देखील आम्ही या व्यासपीठावरती शुभ सत्कार करतो आहे. चला या प्लीज संतोष दादा जाधव यायचं व्यासपीठावरती. सचिन दादा देसाई यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा आम्ही शुभ सत्कार घेतो आहे. संतोष जाधव साहेब या विनंती करतो या व्यासपीठावरती खऱ्या अर्थाने या स्पर्धेसाठी समालोचक सौजन्य त्यांच्या माध्यमातून दिलं गेलं. एकदा जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो, कारण आमच्यासारख्या समालोचकाला इतक्या मोठ्या स्पर्धेमध्ये ज्यांच्या माध्यमातून संधी उपलब्ध करून दिली जाते, प्रचंड खूप चांगल्या मोठ्या प्रमाणात त्यांचं कार्य या स्पर्धेच्या अनुषंगाने राहिलं. आणि DR Patil रिक्षा चालक मालक संघटना नवी मुंबई विभागाचे ते अध्यक्ष आहेत. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. त्याचबरोबर सुनील दादा पाटील यांचा देखील आम्ही या व्यासपीठावरती शुभ सत्कार घेतो आहे. सुनील पाटील 32 शिरा टेनिस बॉल क्रिकेटचे उपाध्यक्ष, अर्थातच नाना या टोपण नावाने त्यांना ओळखलं जातं. सोपानदादा बेंद्रे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा आम्ही शुभ सत्कार घेतो आहे. पहा, प्रत्येक आयोजनामध्ये मात्र चांगलं कार्य त्यांच्या माध्यमातून केलं जात आहे. सुनील पाटील अर्थातच नाना 32 शिराळा स्पोर्ट्स असोसिएशनचे मात्र उपाध्यक्ष आहेत. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या मित्रांनो या व्यक्तींसाठी, कारण असे व्यक्ती आपल्या सोबत असतात त्यावेळेला स्पर्धा सातत्याने यशस्वी होत असतात. आणि एक विशेष सत्कार आम्ही करतो आहे चेतन पाटील खिरवडे गावचे शुभ चेतनदादा पाटील जे खिरवडे गावचे सुपुत्र आहेत, नागेशदादा यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा आम्ही शुभ सत्कार करतो आहे. नागेशदादा युवा नेते यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा आम्ही शुभ सत्कार करतो आहे. चेतनदादा पाटील म्हटलं की 32 शिराळा टेनिस बॉल क्रिकेटचं नातं ज्यांनी माझं नातं ज्यांनी जुळून आणलं ते खऱ्या अर्थानं चेतन भाऊ पाटील, ज्यांच्या माध्यमातून मला त्यांची पहिली स्पर्धा कव्हर करण्याची संधी उपलब्ध झाली आणि तिथून मात्र माझा प्रवास हा 32 शिराळा टेनिस बॉल क्रिकेटमध्ये सुरू आहे. आणि त्याचबरोबर सकाळपासून ज्यांचा आपण गोड आवाज, एक मखमली आवाज आपल्याला ऐकायला मिळाला, असाच व्हॉइस ऑफ कराड आशिषजी चोरगे सरांचा या व्यासपीठावरती शुभ सत्कार केला जातो आहे. शरद दादा बेंद्रे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा शुभ सत्कार आपण करतो आहे. एकदा जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो. व्हॉइस ऑफ कराड आशिषजी चोरगे सरांचा या व्यासपीठावरती शुभ सत्कार केला जातो आहे. शरद दादा यांच्या उपस्थितीमध्ये सकाळपासून मात्र आपण बघतो आहे, अगदी आज घरी गेल्यानंतर समालोचक म्हटलं की पहिलं गरम पाण्याने गुळण्या करायला लागतात. कोणती स्पर्धा यशस्वी करण्यामागचं कारण आहे ते म्हणजे समालोचक, आणि खूप चांगलं समालोचन त्यांच्या माध्यमातून आपल्याला ऐकायला मिळालं. शब्दांचा तिखट मारा मैफिल आपल्याला ऐकायला मिळाले. आशिषजी चोरगे सरांचा या ठिकाणी व्यासपीठावरती शुभ सत्कार आपल्याला पाहायला मिळाला. आणि तदनंतर
नक्कीच या ठिकाणी आपण पाहायला गेलं तर सातत्याने मात्र या 32 शिराळ्याला एक गोड आवाज ज्यांच्या माध्यमातून आपण ऐकत आहात, सातत्याने अनेक स्पर्धा ज्यांच्या माध्यमातून कव्हर करण्यात आल्या आणि आजच्या दिवसभरापासून माझे साथी समालोचक सुनील लांबोरकर
आणि शिवराई टीमला प्रॅक्टिसमध्ये पण असतात.
आणि नक्कीच हे त्यांचं होम ग्राउंड आहे आणि शिवारवाडी टीमच्या वत अगदी सातत्याने मात्र प्रॅक्टिस करणार आहे हे व्यक्तिमत्व रमेश नाना बेंद्रे यांच्या शुभ हस्ते, भास्कर बेंद्रे यांच्या शुभ हस्ते मात्र सुनील लांबोर यांचा यशोदित सन्मान, व्हॉइस ऑफ नवी मुंबई यशोदित सन्मान मात्र या ठिकाणी व्यासपीठावरती घेतला जातोय. आणि जास्त वेळ न घेता एक शेवटचा सन्मान मात्र राहिलाय,
रमेश बेंद्रे,
रमेश बेंद्रे साहेबांचा यशोदित सन्मान
शिवराई शरद बेंद्रे
आणि शरद बेंद्रे साहेब
या दोघांचा. नाही नाही नाही, ज्यांनी पूर्ण.
ज्यांनी मात्र संपूर्ण ही स्पर्धा अगदी कशी यशस्वी हो, स्कोररची भूमिका गणेश सर, आपण जिथे कुठे असाल तुमचा यशोदित सन्मान होणं तितकंच महत्वाचं असेल, कारण क्रिकेटवरती स्कोररची भूमिका तितकीच महत्वाची आहे आणि 40 प्लसचे खेळाडू आहेत त्यांच्याकडे देखील आणि संपूर्ण शिवरवाडी टीमचे सपोर्टर म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे सन्माननीय आदरणीय गणेशजी बेंद्रे साहेब मामा यांचा यथोचित सन्मान मी विनंती करेन चेतन पाटील यांना की आपल्या शुभ हस्ते चेतन पाटील.
आणि गणेशदादा बेंद्रे यांचा देखील या व्यासपीठावरती चेतनदादा यांच्या उपस्थितीमध्ये शुभ सत्कार केला जातो, कारण प्रत्येक बॉलचा लेखाजोखा त्यांच्या माध्यमातून आमच्या कानी पाडला गेला. त्याचबरोबर मी संपूर्ण मात्र आणि खऱ्या अर्थानं शरद दादा बेंद्रे यांचा देखील आम्ही व्यासपीठावरती शुभ सत्कार घेतो आहे. शिवरवाडी टीमचे कॅप्टन आहेत. आणि त्यानंतर मात्र मी विनंती करेल, कारण एक विशेष सत्कार घेतला जाईल, कारण ही स्पर्धा भरवण्यामध्ये ज्या टीमनं मात्र भरपूर कष्ट घेतलंय, ज्यांच्या माध्यमातून प्रचंड मेहनत केली गेली आहे, अर्थातच सर्वांचा लाडका संघ अर्थातच श्री चक्रभैरव चिलाई स्पोर्ट्स शिवरवाडी टीमचं सर्वच खेळाडूंचा या व्यासपीठावरती शुभ सत्कार केला जाईल. चला या शिवरवाडी टीमचे सर्व खेळाडू विनंती करतोय आपण यायचा.
कानपाडा गावदेवी मैदान मुंबई या ठिकाणी ज्या शिवरवाडी गावच्या क्रिकेट खेळाडूंना ज्यांनी क्रिकेटचं वेड लावलं, ज्यांनी सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी असेल किंवा मुंबई असेल या पटलावर शिवरवाडीचं नाव उमटवलं, ते शरद बेंद्रे नाना यांच्या ठिकाणी सत्कार संपन्न झालाय. शिवरवाडी टीमच्या चक्रभैरव चिलाईदेवी स्पोर्ट्सच्या सर्व खेळाडूंना विनंती आहे की आपण मंचावर यायचं आहे.
आणि खऱ्या अर्थाने आपण बघतोय रमेश दादा बेंद्रे, त्याचबरोबर शरद दादा बेंद्रे आणि पोपट पालेकर यांनी मात्र आपला संघ अजूनपर्यंत चांगल्या रीतीनं जपून ठेवला.
टीमला एकत्र आणण्याचं बेंद्रे पोपटपाले.
टीमला काही कमी भासली तरी त्यांच्या माध्यमांना सपोर्ट केला जातो. कोणत्याच प्रकारची कमी त्यांच्या माध्यमातून टीमसाठी भासू दिली नाही आतापर्यंत. या सर्वांचा मात्र आम्ही हृदयाच्या अंतकरणातून आभार संपूर्ण शिवरवाडी टीमच्या वतीनं आम्ही व्यक्त करतोय. मित्रांनो, एकदा जोरदार टाळ्या होऊन द्या. जो आपण स्क्रीनवरती संघ पाहतोय अर्थातच श्री चक्रभैरव चिलाई देवी स्पोर्ट्स शिवरवाडी हा संघ. शिवरवाडीकरांनी दाखवून दिलं की 24 संघ खेळवणं अशक्य काम ते शक्य करून त्यांनी दाखवलं. जोरदार टाळ्या होऊ द्या. शिवरवाडी संघाचा इथून मात्र शुभ सत्कार आपल्याला पाहायला मिळाला आणि आपली स्पर्धा आखाती देशांमध्ये भारताच्या बाहेर देखील पोहोचवण्याचं ज्यांनी काम केलं, अर्थातच STUDIO DIGIDREAM चे यांचा देखील आम्ही या व्यासपीठावरती शुभ सत्कार करतोय. या बबलू दादा यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा शुभ सत्कार करतोय. STUDIO DIGIDREAM या चॅनलच्या माध्यमातून घर बसल्या देखील अनेक प्रेक्षक मॅच एन्जॉय करत असताना बघायला मिळाले. अजय दादा कांबळे अजय कामकर यांचा या व्यासपीठावरती शुभ सत्कार केला जातो आहे सन्माननीय बबलू दादा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये. आणि खऱ्या अर्थानं या स्पर्धेमध्ये जर कोणाचा सन्मान राहिला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो शिवरवाडी या टीमच्या माध्यमातून. आणि ज्याची मात्र सर्वांनाच आस आणि उत्सुकता लागली, अर्थातच वैयक्तिक बक्षीस कोणाला मिळतील. आता शेवटच्या टोकाला आपण येऊन पोहोचलो आहे. थोड्याच वेळात मात्र वैयक्तिक बक्षीस आपण जाहीर करणार आहोत. आणि आपण बघूया या स्पर्धेतील या सन्माननीय नागेशदादा बेंद्रे यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते हे नामांकन दिलं जाईल. या स्पर्धेतील बेस्ट फिल्डर ज्यांनी फिल्डिंग करत असताना जवळजवळ 6 कॅचेस या स्पर्धेमध्ये टिपल्या, अर्थातच आपण बघू शकाल बेस्ट फिल्डरचं नामांकन जात, जे मात्र भारतीय सैनिक दलात कार्यरत आहेत, ज्यांना मात्र आज आपण पाहू शकाल या क्रीडांगणावरती आपल्या फिल्डिंगच्या जोरावर अनेक प्रेक्षकांची मनं जिंकली. मी विनंती करतोय यस वाकुड खुर्द या टीमचे वैभव फौजी या आणि हे नामांकन नागेश दादा बेंद्रे यांच्या शुभ हस्ते दिलं जाईल. एकदा जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो. 6 कॅचेस या स्पर्धेमध्ये त्यांच्या माध्यमातून पकडल्या गेल्या. Best fielder of the tournament या श्री चक्रभैरव चिलाई देवी चषकातील मात्र बेस्ट फिल्डर ठरलेत अर्थातच वैभव फौजी. वाकुर्डे खुर्द या टीमच्या रक्षणासाठी ते बाउंड्री लाईन वरती उभे होते आणि आपण बघितलं लाजवाब क्षेत्ररक्षण त्यांच्या माध्यमातून. भारतीय सैनिक दलात देखील ते कार्यरत आहेत. कॉंग्रॅच्युलेशन. त्याचबरोबर नेक्स्ट नामांकन आहे, आपण बघू शकाल या स्पर्धेमध्ये best bowler of the tournament. Bowling करत असताना बॅट्समनला आपल्या व्हेरिएशन ज्यांनी शांत ठेवलं आणि हे नामांकन देण्यासाठी मी विनंती करतोय सुहास दादा जाधव स्टार खेळाडू आपल्या शुभ हस्ते हे नामांकन दिलं जाईल. Best bowler of the tournament, any guesses?
या स्पर्धेतील बेस्ट बॉलर ठरले. अगदी संघ आपण बघतोय या 32 शिराळा टेनिस बॉल क्रिकेटमध्ये नवीन संघ उदयास आला आणि आपण बघतोय आज त्यांचं स्वप्न देखील पूर्ण झालं असेल. यस, वाघमारेवाडी या टीमचा ठरला best bowler of the tournament Sachin Waghmare. Bowling करत असताना बॅट्समॅनला आपल्या व्हेरिएशन शांत ठेवला. अप्रतिम षटक त्याच्या माध्यमातून प्रत्येक मॅच मध्ये हाताळलं गेलं आणि बेस्ट बॉलरची चमचमाती ट्रॉफी देऊन मात्र त्याला सन्मानित केलं जाते. पहा मित्रांनो, नवीन संघ आपल्या 32 शिराळा टेनिस बॉल क्रिकेटमध्ये उदयास आला वाघमारे वाडी हा संघ आणि त्याच गावचा हा सुपरस्टार आपल्या गोलंदाजीनं अनेक प्रेक्षकांची या मैदानावरती मनं जिंकली. यस, पुढचं नामांकन मी विनंती करतोय. बेस्ट बॅट्समन अक्षरशः गोलंदाजाची पिसं काढण्याचं काम त्याच्या माध्यमातून केलं गेलं. मी हे नामांकन देण्यासाठी विनंती करतो गणेश दादा बेंद्रे जे उपसरपंच आहेत शिवरवाडी गावचे, यांच्या शुभ हस्ते हे नामांकन दिलं जाईल. तर best batsman of the tournament, yes, any guesses, guess करू शकता या स्पर्धेतील best batsman of the tournament. Yes, तो ठरलाय मराठेवाडी या टीमचा विजय मराठे. चला या स्पर्धेतील best batsman of the tournament Vijay Marathe. गोलंदाजांचा कर्दन काय ठरला, बॅटिंग करत असताना दूर दूर षटकार त्याच्या बॅटमधून आपल्याला बघायला मिळालं. आपण बघू शकाल विजय मराठे, वाकडी तिकडी पापडीचा हिरवा हिरवा पाला, दूर दूर षटकार मारेगा लेकिन विजय मराठे झुकेगा नहीं साला. काय फटकेबाजी. आणि
या संपूर्ण कार्यक्रमासाठी किंवा गावातील कोणताही कार्यक्रम असो, ज्यांचे मोलाची साथ असते ते बेस्टचे वरिष्ठ अधिकारी सुभाष राजाराम बेंद्रे या ठिकाणी आपल्याला 2 मिनिटं मार्गदर्शन करत आहेत.
श्री चक्रभैरव चिलाईदेवी स्पोर्ट्स क्लब यांच्या वतीने आज या ठिकाणी अतिशय सुंदर नियोजन करून ह्या स्पर्धा भरवल्या गेल्या. या स्पर्धेसाठी शिराळा तालुका असोसिएशन आणि विविध गावातील 24 संघ भाग घेतला आणि आपलं योगदान दिलं.
अतिशय उत्पन्न झाला. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व क्रिकेट रसिक, सर्व मान्यवर, शिवरवाडी गावचे विद्यमान ग्रामपंचायत सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिर्शी गावचे भोसले साहेब आणि इतर सर्व मान्यवर यांचं प्रथम मी शिवरवाडी गावाच्या वतीनं आभार मानतो, त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी आम्हाला सपोर्टिंग रोल म्हणून भरपूर काय दिलं, भरपूर काय त्यांच्याकडून आम्हाला मिळालं. असे सर्व सपोर्टिंग कार्यक्रमाचे आयोजक, नियोजक आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व क्रिकेट प्रेमी, गावातील ग्रामस्थ यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे या कामासाठी, आपल्या या खेळासाठी चांगला वेळ दिला. अशा सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानून आई चिलाई माता आपणास अशीच शक्ती देवो अशी तिच्या चरणी प्रार्थना करून मला बोलायची दोन शब्द संधी दिली त्याच्याबद्दल मी सर्वांचा आभार मानून माझे दोन शब्द पुरे करतो.
Thank you so much. Best अधिकारी आपण बघतोय मान्य श्री सुभाष बेंद्रे साहेबांचं आपण मनोगत ऐकलं.
हॅलो. कुळी कन्या पुत्र होती सात्विक, तयासा हरिक वाटे हेवा, पुत्र व्हावा ऐसा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. शिवरवाडी गावचा छोटासा नागरिक या नात्यानं शरद बेंद्रे नाना आणि संपूर्ण चक्रभैरव चिलाईदेवी स्पोर्ट्स शिवरवाडी ह्या टीमनं आम्हाला ग्रामस्थ या नात्यानं या सानपाडा गावदेवी मैदानावर आमंत्रित केल्याबद्दल शिवरवाडीचे सर्व ग्रामस्थ, विद्यमान सरपंच, उपसरपंच, विद्यमान सदस्य, गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व खेळाडू यांना मी शतशः धन्यवाद देतो. संपूर्ण कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
आणि यास धन्यवाद, भरपूर प्रेम मात्र दिलं ग्रामस्थांना देखील शिवरवाडी या टीमला. आणि आता आपण जाऊया ज्यांनी मात्र या स्पर्धेला तृतीय क्रमांकाचं रोख कॅश प्राइज आम्हाला पुरस्कृत केलं मान्य श्री रुपेश चव्हाण अर्थातच बंटी शेठ यांच्या माध्यमातून आम्हाला तृतीय क्रमांकाचं 7000 कॅश प्राइज आम्हाला पुरस्कृत केलं. आणि आपण बघू शकाल ट्रॉफी जी आपण बघतोय आम्हाला पुरस्कृत केले सन्माननीय साहेबराव माने, सूरजदादा पाटील आणि दमयंती मोदी यांच्या वतीने आम्हाला ट्रॉफीज पुरस्कृत केल्यात. याच तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला आहे या श्री चक्रभैरव चिलाईदेवी चषक 2023 मधील अर्थातच नवीन आणि नौका संघ आपल्याला पाहायला मिळतोय. यंग टॅलेंटने भरलेला हा संघ आपण बघतोय. याच ज्यांनी मात्र या स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांकाचं पारितोषिक पटकावलं आहे, विघ्नहर्ता स्पोर्ट्स वाघमारेवाडी संघ. चला या सर्वच खेळाडूंना विनंती करतो व्यासपीठावरती यायचं. सन्माननीय साहेबराव माने, सूरजदादा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये तृतीय क्रमांकाचं पारितोषिक मात्र वाघमारेवाडी या टीमला देऊन सन्मानित केलं जाईल. रिक्षावाला येऊ द्या, वाजू द्या डीजे. 7,000 रुपयाचं कॅश प्राइज आणि एक आकर्षित करणारी गोल्ड अँड रेड कलरनी ही सजलेली ट्रॉफी देऊन मात्र त्यांना सन्मानित केलं जातं विघ्नहर्ता स्पोर्ट्स वाघमारे या वाडी या टीमला. त्याचबरोबर आपण बघू शकाल या स्पर्धेतील द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आम्हाला पुरस्कृत केलं सौ स्मिताताई भोसले, ग्रामपंचायत शिर्शी सरपंच यांच्या माध्यमातून आम्हाला पुरस्कृत केलं गेलं. आणि मी विनंती करेल रंगरावजी भोसले साहेबांच्या उपस्थितीमध्ये द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आणि या स्पर्धेतील अर्थातच श्री चक्रभैरव चिलाईदेवी चषकातील 2023 मधील द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय अर्थातच 5 स्टार स्पोर्ट्स मराठेवाडी हा संघ. चला या सर्व खेळाडूंना विनंती करतोय आपण मात्र व्यासपीठावरती यायचं. काय खेळ दाखवला, अप्रतिम खेळ दाखवला. कॅश प्राइज 10,000 रुपयाचा आणि ही आकर्षित ट्रॉफी देऊन मात्र त्यांना सन्मानित केलं जातं. आणि सिल्वर मेडल देखील प्रत्येक खेळाडूला देऊन सन्मानित केलं जाईल. सिल्वर मेडल प्रत्येक खेळाडूच्या गळ्यामध्ये 11 खेळाडूचे प्लेइंग लिस्ट मध्ये होते, त्यांना मात्र देऊन इथून मात्र सन्मानित केलं जाईल.
आणि अजून मालिकावीर बाकी आहे, कोणीही जायचं नाहीये. मालिकावीर कोणाला मिळेल? मालिकावीर अजूनही बाकी आहे. मालिकावीर कोणता खेळाडू घेऊन जाईल आपल्या घरी? आणि या स्पर्धेतील मालिकावीर ज्यांनी बॅटिंग करत असताना तुफानी बॅटिंग केली, बॉलिंग करत असताना अगदी तो बरसला. या स्पर्धेतील मालिकावीर आम्हाला ट्रॉफी पुरस्कृत केली सन्माननीय सुभाष जाधव स्टार खेळाडू यांच्या वतीनं. आणि आपण बघतोय, मी हे मालिकावीरची ट्रॉफी हे नामांकन देण्यासाठी विनंती करतो सुभाष दादा बेंद्रे बेस्ट अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हे नामांकन दिलं जाईल. आणि या स्पर्धेतील अर्थातच श्री चक्रभैरव चिलाईदेवी चषकातील मालिकावीर ठरलाय, मॅन ऑफ the series ठरलाय. एनी गेसेस, परत एकदा आवाज येऊ द्या. यस, दीपक कांबळे, जय हनुमान वाकुर्डे खुर्द टीमचा ठरलाय दीपक कांबळे या स्पर्धेतील मॅन ऑफ the series. Yes, खांद्यावरती उचलून आणलं आणि आपण बघू शकाल काय खेळ दाखवला. अप्रतिम फटकेबाजी आपल्याला पाहायला मिळाली. फायनलची मॅच कोणाला वाटलं होतं वाकुर्डे खुर्द संघ जिंकेल, परंतु बॉलिंग त्यानं मात्र कमालीची केली आणि आपल्या गावाला विजय मिळवून दिला. लाजवाब संकट मोचक म्हणून हा खेळाडू धावून आला आणि त्यांनी देखील दोन मनोगत व्यक्त करायचा.
संपूर्ण सामन्यामध्ये मालिकावीर हा किताब मिळाल्याबद्दल दीपक कांबळे आपला 2 मिनिटं मनोगत व्यक्त करतायत.
हॅलो, नमस्कार. श्री चक्रभैरव चिलाईदेवी स्पोर्ट्स शिवरवाडी. आयोजन खूप चांगलं होतं, स्पर्धा पण खूप चांगली झालेली आहे. आणि असा सर्वांचा सपोर्ट राहू दे. वाकुडे खुर्द खूप चांगलीच टीम आहे आणि तिथे पण सर्वांचा सपोर्ट आहे. आणि आणि धन्यवाद सर्वांचं.
आणि यास कॅश प्राइज आहे 17,000. आम्हाला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पुरस्कृत केलं फौजी ग्रुप शिवरवाडी आणि श्री चक्रभैरव चिलाई देवी स्पोर्ट्स शिवरवाडी यांच्या माध्यमातून आम्हाला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पुरस्कृत केलं गेलं.
हॅलो, शेतीमध्ये राबणारा शेतकरी, देशावर लढणारा सैनिक यांच्यामुळे आपला देश सुरक्षित असतोय. सर्व खेळाडू आणि प्रेक्षकांना नम्र विनंती आहे, चालू वर्षामध्ये जे पोलीस सैन्य क्षेत्रामध्ये असणारे जे सैनिक शहीद झाले, सर्वांनी आपण 2 मिनिटं श्रद्धांजली व्हायची आहे. उपस्थित ग्राउंडवरील सर्व प्रेक्षकांना, खेळाडूंना नम्र विनंती आहे की 2 मिनिटं आपण त्यांना श्रद्धांजली व्हायची आहे. पाठीमागच्या सर्व खेळाडूंना विनंती आहे, खेळाडू
ज्यांनी कॅप घातली त्यांना,
मराठेवाडीचे खेळाडू 2 मिनिटं आपण शहीदांना श्रद्धांजली व्हायची आहे. 2 मिनिटं आहे त्या ठिकाणी स्तब्ध उभं राहायचं आहे. सर्व पाठीमागच्या खेळाडूंना नम्र विनंती आहे.
ज्यांनी डोक्यावरती कॅप परिधान केली आहे, विनंती करतो आपण ती कॅप खाली उतरवायची आहे. आपण भावपूर्वक श्रद्धांजली इथे मात्र वाहतो आहे. 2 मिनिटं जागेवरती शांत स्तब्ध राहायचं. ओम शांती शांती. यस, खऱ्या अर्थानं प्रथम क्रमांकाचा आम्हाला पारितोषिक पुरस्कृत केला, कॅश प्राइस 17,000 रुपये. ज्यांनी मात्र आपण बघतोय मान्य श्री ओमकार फौजी ग्रुप आपल्याला पाहायला मिळतोय. ओमकार बेंद्रे नेव्ही ऑफिसर, त्याचबरोबर रणजित पालेकर इंडियन आर्मी, अजय दादा बेंद्रे सांगली police, Rahul Bendre Indian army, Umesh Bendre Indian army, Shailesh Bendre Indian army आणि सौ कोमलताई पालेकर मॅडम सांगली पोलीस यांच्या माध्यमातून आम्हाला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पुरस्कृत केला. कॅश प्राइस 17,000. आणि या आपण बघू शकाल श्री चक्रभैरव चिलाई देवी चषकातील फायनलचा मानकरी, प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. यस, जय हनुमान स्पोर्ट्स वाकुडे खुर्द संघ ठरलाय या स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचा मानकरी. क्या बात आहे, काय खेळ दाखवला. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रथम क्रमांकाची ट्रॉफी या टीमला इथून मात्र बहाल करायची आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या.
ही स्पर्धा इथे समाप्त झाली असं मी जाहीर करतो आणि पुन्हा भेटूया अशा स्पर्धेत, दर्जेदार स्पर्धेचं आयोजन करण्यासाठी.
2 मिनिटं सर्वांना नम्र विनंती आहे, वाकुड्याचे फौजी कुठं असतील त्यांनी कृपया मंचाजवळ यायचं आहे. प्रत्येक आमच्या कार्यक्रमामध्ये शिवरवाडीतील फौजी मंडळी उपस्थित असते, पण आजही काही कारणास्तव आमच्यामध्ये असणारे फौजी पोलीस दलातील कर्मचारी या ठिकाणी अनुपस्थित असल्यामुळं
आणि ही स्पर्धा इथे समाप्त झाली असं मी जाहीर करतो. आणि इथे मला मला समालोचन करण्याची संधी दिली बबलू पाटील आणि संपूर्ण 32 शिराळा क्रिकेट असोसिएशन आणि सर्वांच्या शुभ हस्ते, सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते ही प्रथम क्रमांकाची ट्रॉफी मात्र दिली जाते आणि ही स्पर्धा इथे समाप्त झाली असं जाहीर करतो.
वाकुड्याचे फौजी
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय क्रिकेट.
शिवरवाडीतील फौजी मंडळी, पोलीस मंडळी या ठिकाणी अनुपस्थित असल्यामुळं त्यांचा प्रतिनिधी या नात्यानं वाकोड्याच्या फौजींना मी या ठिकाणी हा मान देतो, त्याने हा पुरस्कार देण्यासाठी यायचा आहे.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही सर्वांनी खूप चांगला प्रतिसाद दिला या स्पर्धेला. असाच नवीन स्पर्धा आपल्याला बत्तीस शिराळा स्पोर्ट्स असोसिएशनच्या माध्यमातून भेटीला येतील, त्या देखील स्पर्धेला आपण अशाच प्रकारचं प्रतिसाद आणि सहकार्य करा. आज आपला पहिला बॉल 8 वाजता पडला हे विसरू नका. आज आपला पहिला बॉल 8 वाजता पडला. अशाच प्रकारचा दर वेळीप्रमाणे पहिला बॉल आपला 8 वाजता सकाळी पडला पाहिजे याची नोंद घ्या आणि हा विचार घेऊन मात्र सर्व खेळाडूंनी मैदानात उतरा आणि 24 टीम एकत्र येऊन खेळल्या हे.